खाली मुंडकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
भ्रष्ट अधिकाऱ्याचा सत्कार असो.
भ्रष्टाचार बंद
झालाच पाहिजे.
भ्रष्टाचार बंद
झालाच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
भ्रष्ट अधिकाऱ्याचा धिक्कार असो.
भ्रष्ट अधिकाऱ्याचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
बदली झालीच पाहिजे. या भ्रष्ट अधिकाऱ्याची बदली, या भ्रष्ट अधिकाऱ्याची बदली. अरे बघताय काय? अरे बघताय काय? होणाऱ्या अन्याय अत्याचारावर वाचा फोडण्यासाठी सर्व वाहतूकदारांनी एकत्र एकत्र या, एकत्र या. भ्रष्ट अधिकाऱ्याची बदली, भ्रष्ट अधिकाऱ्याची बदली होत कसं नाही? अरे होत कसं नाही? बदली झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. होत कसं नाही? होत कसं नाही?
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
बघताय काय? अरे बघताय काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे बघताय काय? अरे बघताय काय? बघताय काय? अरे काय?
हो या की परार.
मी हे लातूर जिल्हा युवा मोटर मालक संघटनेचा अध्यक्ष संदीप अशोकराव पाटील. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय की गोरगरिबाची लूट तुम्ही बंद करा साहेब. हे सांगायला गेल्यानंतर तो वरिष्ठ अधिकारी सांगतो की मी तुमच्यावर 353.
आधी काय मागण्या आहेत, कशासाठी उपोषणाला बसलं ती?
एकच मिनिट.
आज दिनांक 8/2/2025 रोजी आम्ही RTO परिवहन कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहोत. आमच्या मागण्या 4-4, 5-5 तास विनाकारण उभा करण्यात येत आहे. प्रादेशिक परिवहन दालनासमोर एक बळीराम शिंदे नावाचा सदग्रस्त चिरीमिरी घेण्यासाठी बसलेला असतो.
रिपीट करा सर.
योग्यता.